एक 5 मिनटात एवढे आंबे उतरवले निल्यादादाने. आता हे जवळजवळ मला वाटतं 100 एक असतील आणि अजून पण आहेत. अरे बापरे, बघता बघता सीन झाला. हा बघा, कोसळलं हे. इथून वरती पाय ठेवलाय, सगळं कोसळलं. आपण मॅन वर्सेस वाईल्ड करूया थोडासा. क्रॉस कुठून करायचं, पाणी खूप जास्त आहे. वाट आहे वाट, अवकाळी पावसाने वाट लावली. तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित खांडेकर, वेड भटकंतीच्या माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आता मी आलो आहे गावी. तर बघायला गेलं तर खूप व्हिडिओ लेट येतात माझ्या. ऑलमोस्ट मी म्हणजे जेमतेम गावी आलो तरच व्हिडिओ बनवतो. मुंबईला ॲटलिस्ट ट्रेक वगैरे काय अरेंज झाली तरच. तर आजचा माझा गावी यायचा उद्देश काय आणि काय काय व्हायचं आहे पुढे ते मी सांगतो तुम्हाला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोकणात प्रत्येकाच्या घराच्या बाजूला एक तरी फणसाचं झाड असतं, तसंच माझ्या घराच्या खालती आहे. हे बघा, काय फणस लागला आहे. दरवर्षी हा एवढाच लागतो आणि आता खायला कोण नाही, हे सगळे पडून जाणार. आणि पप्पांनी काकांनी या म्हणजे आधीच खूप सारी कलमं लावली होती आणि आता ती आम्हाला आंबा वगैरे द्यायला लागले. तर ती कलमं खूप मोठी नाही आहेत, छोटीच आहेत, पण तीसुद्धा चांगल्या प्रकारे लागलेत. तर ती तुम्हाला दाखवतो की त्या झाडावर किती फळं लागलेत. हे पाठी बघताय, हे एक कलमाचं झाड आहे आणि तिकडे एक आहे. आणि या साईडला पूर्ण बाग केले, छोटे छोटे कलमं आहेत, अजून मोठी पण नाही झालेत, पण ती इतक्या प्रमाणात लागत आहेत ना, काय विचारू नका. तुम्हाला एक सॅम्पल देतो बघा. याची हाईट बघा, एकदम कमी आहे, पण फळ एवढं मोठं आहे ना. हे बघा, ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, वरती आहेत अजून, म्हणजे खूप सारा लागला आहे. परत त्याच्याच बाजूला एक छोटंसं झाड आहे, त्यावर पण एवढे एवढे मोठे मोठे आंबे आहेत. हा बघा, कोकणचा राजा हापूस. तर कोकणात बघायला गेलात ना, बाकी काही नसलं तरी चालेल, एक आंबा आणि फणसाचं झाड पाहिजे. म्हणजे सीझनला तुम्ही आलात ना तर दुसऱ्याकडे मागता नाही आलं पाहिजे, आपलं बाई आपण खाऊ शकतो असं पाहिजे. हे बघा, पूर्ण बाग आहे मस्त. आणि हे आजूबाजूचे अजून लागलेत नाही, नॉर्मली छोटी छोटीच लागलेत, पण हे लागतील तर बाप होऊन जाईल काम मस्त एकदम. म्हणजे आपल्या घरच्या घरी खूप सारे आंबे खायला भेटतील. आणि आता पण खूप आहेत. आणि वरती पण एका जे जो आमचं खूप वर्षापासूनचं मोठं कलम आहे ते लागलं आहे, तर तिथे आता आंबे उतरवत आहेत. नीलादादा आला आहे आणि पप्पा आहेत तिकडे, तर चला तिकडे जाऊया आणि बघूया किती उतरवलेत आंबे. बाजूला बघताय पप्पा आंबे झेलतायत आणि वरतून नीलादादा आंबे काढतोय. तो बघा वरती चढलं एकदम टोकाला तिथे.
आणि हे एवढे आंबे आता काढलेत. तर पद्धत बघा, ओ कॅच चढलं असं
एवढं चढू शकत नाही ते.
नाही ना,
टाक. आता आंबे मोठा आहे.
हात झटका बसत असेल तर मी करतो.
नको ना. तो हरून ठेव, पाय पडतो बघ. हे सगळे पाय.
हे जे खाली जमा केलेत ते याच्यात टाकतो आंबे, बघूया किती झालेत. आणि याची साईज थोडीशी छोटी आहे पण ठीक आहे. एक 5 मिनिटात एवढे आंबे उतरवलं निलादान.
त्याचे भांडी फांद्या तरी मोडल्या असतात ना.
आता हे जवळजवळ मला वाटतं 100 एक असतील आणि अजून पण आहेत.
ते उजव्या हाताला वर आहेत, आता घाल घातला होता तिथे, पण ते उभं आहेत. हां, उभं आहे.
हा जो प्रकार आहे ह्याने आंबे झेलतात, म्हणजे आपटला तर आंबा खराब होतो, त्यामुळे ह्याच्यामुळे कसं सेफ राहतो आणि जास्त वेळ टिकतो. चांगली पद्धत आहे. तर एका या झाडावरून भरपूर आंबे निघाले आणि आता जे उरलं हे ते आता निल्या दादाला जायचं आहे बाहेर, त्यामुळे तो बोलला की नंतर काढून देतो. पण याच आंब्यावरून एवढे पडलेत ना की बस आहेत, इनफ. आणि हा बघा एक तयार आंबा भेटला आहे. तर अशा पद्धतीने आंबे उतरवून झालेत आणि आता आपण चाललो आहे प्रशांतच्या इथे. त्यांच्या वाडीची पूजा आहे उद्या, तर त्याने बोलवलं आहे. काही तयारी आहे झाले किंवा काय व्हायची आहे ती बघूया. तर चला जाऊया तिथे आणि बघूया. पूजा आहे त्याचा ब्लॉग नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, त्याच्या आधी आपण तिथे जाऊया आणि तयारीची काय झाले ती बघूया. तर आहे माझ्या घरच्या खालचा परिसर, जो आत्ता पूर्ण असा एकदम काय बोलतो दुष्काळ पडलेल्यासारखं थोडं वाटतंय. नॉर्मली ग्रीन पण आहे, पण पावसातून इतका भरून जातो ना, एक नंबर व्ह्यू येतो इकडे, असा मस्त पॉईंट आहे. आणि हे आमचं बेडं बोलतात त्याला गावी. तर ह्याच्यावरतून असं चलो, अरे बापरे. तर हे बघा, हे मी जे बेडं बोललो ते असं असतं. म्हणजे नॉर्मली आपण वेल्डिंगचा आपलं ह्याचं गेट बनवतो लोखंडाचा, पण गावी असं करतात, म्हणजे एखादा प्राणी तिकडे जाऊ नये असं, एक सेफ्टी. तर अशा काहीतरी कोकणात तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील. तर बघताय का, हा आहे सरळ ब्रिज आणि या साईडला दोन्ही साईडला मस्त हे कालवा आहे, याला बोलतात कालवा. म्हणजे वरती धरण आहे ना, त्याचं पाणी इकडे असं पुढे जातं, म्हणजे शेतीला वगैरे वापरू शकता. आणि आता हे साफ केलं या मागच्या महिन्यातच, त्यामुळे ते अजून चांगलं दिसतंय बघा. पाण्याला फ्लो पण चांगला आहे आणि एक नंबर व्ह्यू आहे. कसं आहे तर इकडे सरळ खडबडेवाडी आणि हा कॅनल, कॅनल म्हणजे कालवा, आणि इथे वरती माझं घर. आणि इथून आपण आता चाललो आहे प्रशांतच्या इथे. हा, दुपारचे 3 वाजलेत आणि आता थोडासा ऊन कमी झाला आहे, त्यामुळे एवढं गरम वाटत नाही, पण आहे उष्णता तेवढी जाणवते. एक 5 मिनटं माझ्या घराच्या इथून खाली आल्यानंतर हा आमचा मेन रोड लागतो, जो जातो देवरुख आणि संगमेश्वरला. पुढे जाऊन दोन येतात रस्ते, एक राईटला संगमेश्वर आणि सरळ देवरुख. सो हा सरळ वरती गेला तो फणसवळे देवळे, आणि इथून शॉर्टकट मारून आपल्याला जायचं आहे तिथे, मध्ये नदी लागते. तर वातावरण बघा काय ढगाळ झालं आहे, पाऊस येणार असं वाटतंय. मागच्या म्हणजे गेल्या आठवड्यातच पाऊस पडला, परत काल पण पडला होता आणि आता पण असं वाटतंय. तर बघूया, पण मस्त झालं आहे ना, काय व्ह्यू आला आहे बघा. अवघड वाट. आणि ही जी बाग केली ती आहे आपल्या मानकरी काकांची. काय काय लावलं आहे नारळीच्या झाडात, हे काय जास्वंदी, असं काय काय लावलं आहे. बरं आहे, नदीच्या बाजूलाच आहे, पाण्याचा बरोबर फायदा. अच्छा, म्हणजे इथे पाणी साठवलं आहे आणि इथूनच घेऊन जाऊन डायरेक्ट इथे बागेत. मस्त आहे, आयडिया चांगली केली. आणि नदीला पाणी आलं आहे, कारण धरणाचं पाणी सोडलं आहे ना, त्यामुळे पाणी खूप आलं आहे. आणि बघूया आता नदीच्या त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर कुळेगाव हा पडतो म्हणजे माझा गाव, तो नदीच्या त्या साईडला, आणि वाशीगाव नदीच्या या साईडला, म्हणजे अलीकडे पलीकडे. आता मी जसं उभा आहे स्ट्रेट टोनकडून, तर माझ्या राईट साईडला पडतो वाशीगाव आणि लेफ्टला पडतो कुळेगाव. मध्ये जोडणारी ही नदी आहे. तर नदी आपल्याला क्रॉस करून जायचं आहे वाशी गावामध्ये. पाणी आलं बघा. क्रॉस कुठून करायचं, पाणी खूप जास्त आहे. एवढं पण नाही म्हणजे भिजू, पॅन्ट वगैरे भिजू शकते एवढं आहे, म्हणून बोललो सेफ जागा बघूया, कारण इथे पाणी अडकून ठेवलं आहे, त्यामुळं पाणी जास्त हे झालं, भरलं आहे. इथून जायला रस्ता आहे, आहे रे बाबा आहे. चला. अरे बापरे, बघता बघता सीन झाला. हा बघा कोसळलं हे, इथून वरती पाय ठेवलाय, सगळं कोसळलं. It's okay. चला आपण मॅन वर्सेस वाईल्ड करूया थोडासा.
तर फायनल स्पॉटला पोचलो आहे. आपल्याला इथून तिकडे जायचं आहे आणि खालच्या साईडतून जाणार होतो, पण खालती पाणी खूप भरलं आहे. सो इथून जाऊया. इथे पण पाणी खूप आहे, मासे पण दिसतात. तर चला जाऊया. बाबा पडलो ना. वरतून जाऊया का? इथे दगड आहेत. सेफ पार करूया, गोप्रो ठेवूया आतमध्ये, कारण उगाच काय झालं तर रिस्क नको. एक चांगला शॉट घेण्यासाठी आपली चांगली वाट लागून जाईल. तिकडे पोचतो आणि मग बोलतो तुमच्याशी. तर अशा पद्धतीने आपण क्रॉस केलेलं आहे आणि पाणी जवळपास एवढं एवढं होतं, एवढं एवढं, म्हणजे आपली दूर डायसारखी झालेली स्थिती. चला पोचलो वाशी गावामध्ये, पटपट जाऊया, तर रिटर्न घरी पण लवकर जायचं आहे. या साईडला काय करवंद तयार दिसत नाही आहेत, सगळी कच्ची आहेत. बघूया. हे बघा केवढं आहे करवंद, काढून दाखवतो. कच्चं आहे अजून, तयार झालेत नाही. या साईडला पण आहेत भरपूर. तर आता आपण पोचलो प्रशांतच्या घरी. हे पाठी बघते प्रशांतचं घर, तिकडे आहे सुशांतचं. पण जिथे पूजा आहे तिथे आता आपण चाललो आहे, कारण प्रशांत वरती गेला आहे असं काकी बोलली. पूजेच्या इथे बघूया काय करतोय. हे निल्या दादाचं घर, जो आपल्याकडे आंबे उतरवायला आलेला त्याचं. तर इथे मांडायची आहे पूजा आणि हा आपला पता पाणीचं अगदी हे माती बसवतोय, याच्यावर सारवण होईल आणि हा जो बांधला आहे ते नमन होणार आहे.
हाय बाई.
ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, पण त्याच्या आधी ही तयारी चालली. तर अशा पद्धतीने झावळं आलेली आहेत आणि हा आमचा मेन कार्यकर्ता प्रशांत झिमन आता इथं काय करतोय ते बघूया.
मग चांगलं मारा एकदा झाडाखाली.
पावसाची उघडझाप चालू आहे, मस्त पाऊस आला आता आणि यांची धांदळ उडाली नुसती. आणि माझ्यासोबत एक छोटीशी परी बसले. हाय, हे पडला तो बॅनर पडला बघ. ओ बाई गडगडतय. तर काम करता करता पाऊस आलाय. हे बघा सिद्धू पावले लावतोय. काय आला?
हा
तिच्यावर लक्ष ठेव.
हो, तिच्यावर लक्ष ठेव. मजा करतात.
अगं होय, बंद कर आता. पाणी आहे ते पण संपून जाईल. आता बंद करून टाक. अरे हाय पण संपून जाईल, बंद झाला आता आधी.
काय रे भिजतो कायला?
पण मस्त आहे उलट आंघोळीला ढवकीची सापल्या.
हा,
हो.
अशा पद्धतीने पावसाने पूर्ण वाट लावून टाकले. आता तर खूप मोठा पाऊस आला. पूजेचा थोडं पूजेवर संकट आलं, संकट आल्यासारखं वाटते. सगळे वेट करतात पाऊस कधी जाईल. आणि हे बघताय का केवढा मोठा पडतोय. तर अशा पद्धतीने एक अर्धा तास पाऊस पडला आणि आता पाऊस गेलाय आणि सगळे परत बॅक टू वर्क, कामं करायला लागलेत. असं जर उद्या पडला तर वाटोळ आहे. मस्त सूर्यदेवाचं आगमन झालंय. पूर्ण काळ्या ढगात गेलेला मगाशी आणि आता माहोल मस्त झाला. जी गरमी होत होती तर आता थंड थंड वातावरण झालंय. अजून पण काळे ढग आहेत, माहिती नाही पाऊस येईल की नाही. कशी मस्ती चालली. अरे रे रे, पाणी साठलंय वरती. हे बघा काय ते कसं व्हायचं. बरं, एक 10 मिनटं थांबलेला पाऊस आणि आता परत आलाय. वाट आहे वाट, अवकाळी पावसाने वाट लावली. तर इथून अशी एक लाईन टाकली तिकडे, तिथून तिकडे.
लाईन टाकलेली आहे.
हे कशासाठी टाकलंय रे?
फायबर टाकायचे आता
फायबर टाकायचे, तोरण बांधायचंय. ते तिकडे बॅनरचं काम चाललंय. सुस्वागतम बोल्या.
माझ्या खाली करू का बघ बघा.
खाली घे, खालच्या रॉडला. आता लावते वरती पताका. तर सगळे आलेत आणि पाऊस पण येतो असं वाटतंय.
तोडशील रे. तर फायनली मित्रांनो, आता वाजलेत 6 आणि आता घरी जायचा टाईम झाला आहे, कारण घरी पप्पा एकटे आहेत. तर म्हटलं सकाळी लवकर येऊया. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. तर एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ॲक्च्युली माझ्या चॅनलवरती तसे व्हिडिओ येत नाहीत जसे पाहिजे तसे, कारण मला तेवढा टाईम भेटत नाही. मग जसा टाईम भेटतो तसा मी व्हिडिओ करत असतो. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata bye bye, take care.